नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Live. पाहूयात आत्ताची सर्वात मोठी बातमी.
प्रगतीचे पंख रे चिमणपाखरा, या चिमणपाखरांच्या पंखात.
विद्यार्थी विकास फाउंडेशन संचलित शासनमान्य राज्यस्तरीय भारतीय अभिरुप शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार चोवीस राज्यस्तरीय गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा नुकताच रहिमतपूर, जिल्हा सातारा येथे पार पडला. यावेळी राज्यभरातून आलेल्या सातशेपेक्षा अधिक गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांना सत्कार करण्यात आला. यावेळी पालक, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा गौरव सोहळा कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठाचे साताराचे कुलगुरू डॉक्टर ज्ञानदेव म्हस्के यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय प्रशासकीय सेवेतील सहाय्यक जिल्हाधिकारी ओंकार गुंडके, मुधोजी हायस्कूलचे प्राचार्य रवींद्र येवले हे उपस्थित होते. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून सातारा जिल्हा परिषद उपशिक्षणाधिकारी रवींद्र खंदारे, कोरेगाव पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी धनंजय चोपडे, वसंतदादा पाटील शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सुनील माने, श्री गाडगे महाराज मिशन मुंबईचे चेअरमन मधुसूदन मोहिते पाटील, आदर्श शिक्षण संस्थेचे अध्यक्ष नंदकुमार माने पाटील, श्री चौंडेश्वरी एज्युकेशन सोसायटीचे सचिव अरुण माने आदी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी राज्यस्तरीय गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांचा गुणगौरव अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पडला. यावेळी भारतीय अभिरुप शिष्यवृत्ती परीक्षा विभाग तसेच साप्ताहिक हसत खेळत प्रकाशन व विद्यार्थी विकास फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी व शिक्षकांनी यासाठी मोठी मेहनत घेतली.
श्री रुपेश जाधव यांच्या माध्यमातून इंडियन अभिरूप स्कॉलरशिपसाठी जी परीक्षा घेतली जाते, या परीक्षेसाठी संपूर्ण राज्यातून जे विद्यार्थी आले, हे दृश्य खरोखरच अतिशय अनोखे असे आहे. संपूर्ण राज्यातून इयत्ता पहिली ते इयत्ता दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. विद्यार्थी अत्यंत उत्साही होते. ज्या प्रकारे स्पर्धा परीक्षेची आवड या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये रुपेशजी जाधव निर्माण करत आहेत, त्यासाठी मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. या परीक्षेच्या माध्यमातून विद्यार्थ्याला विविध प्रकारच्या स्पर्धा परीक्षा देण्याचं आणि त्या स्पर्धा परीक्षांच्यामध्ये सहभागी होण्याचं एक प्रकारे बाळकडू मिळणार आहे, धाडस निर्माण होणार आहे. तर मी श्री जाधव आणि त्यांचे सर्व सहकारी यांना मनापासून धन्यवाद देतो. जे विद्यार्थी आणि पालक या उपक्रमामध्ये हिरिरीने सहभाग सहभागी झाले, त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो. खूप चांगल्या प्रकारचा उपक्रम आहे. अधिकाधिक विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभागी व्हावं यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो.
तर सर्वप्रथम अभिरूप फाउंडेशनसाठी, अभिरूप स्कॉलरशिपसाठी मी इकडे आलो आणि हा जो कार्यक्रम पाहिला आणि सर्वात महत्त्वाचं हे आहे की एवढे गुणवंत विद्यार्थी इकडे उपस्थित होते.
ही खरंच खूप भरून येण्यासारखी बाब होती. आणि नक्कीच मी दिल्लीत होतो जेव्हा मला आमंत्रण आलेलं कार्यक्रमाचं, पण इकडं जसं आलो, इकडे येण्यामागचं कारण पण तेच होतं की जर माझ्यामुळे कुणाच्या आयुष्यात एक टक्का जरी फरक पडत असेल, तेवढी जर मी पॉझिटिव्हिटी दे देऊ शकत असलो लोकांना, तर मी नक्कीच तिथं पोचण्याचा प्रयत्न करतो. आणि त्याच अनुषंगाने मी इकडं आलेलो. कार्यक्रम खूप चांगला झाला आणि सर्वांचीच, सर्व विद्यार्थ्यांची मी भोट भेटलो, शिक्षकांशी भेटलो, पालकांना भेटलो. हे सर्व जे उपक्रम होता त्याचं सार्थ झाला असं मला वाटतं.
आणि जे विद्यार्थी स्वतंत्र विचार करू शकतात, वेगळा विचार करू शकतात, अशा विद्यार्थ्यांना कुठंतरी बळ मिळालं पाहिजे, अशा विद्यार्थ्यांना कुठंतरी संधी मिळाली पाहिजे, तर आणि तरच हे विद्यार्थी त्यांचा जास्तीत जास्त चांगला विकास करू शकतील आणि देशाच्या दृष्टीनं ही मुलं क्रीम ऑफ the society आहेत, त्याचा उपयोग देशाला करून घेतला जाईल. त्यामुळं अशा प्रकारच्या संस्थांनी अशा विद्यार्थ्यांना बळ दिलं, ह्याबद्दल मी संस्थेचं खूप खूप आभारी आहे, अभिनंदन करतो. त्यांची सगळी टीम, त्यांनी खूप कष्ट घेतले, परंतु त्याचे सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे विद्यार्थ्यांना स्वतंत्र विचार करायला लावणे.
कवी गुरु ठाकूर या कवितेमध्ये असं म्हणतात, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अक्कड, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अक्कड, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची भीती आंधळ्या ताऱ्यांची, नको गुलामी नक्षत्रांची भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडता नाही चैन करावी स्वप्नांची.
दत्तात्रय लक्ष्मण जाधव, हसत खेळत साप्ताहिक संपादक. आम्ही अभिरूप परीक्षाचं नियोजन करत असताना आपल्या प्रथम आम्ही सातारा जिल्ह्यामध्ये ह्याचं नियोजन केलं. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पंढरपूर ह्या साईडहून मंगळवेढा या ठिकाणी आम्हाला विद्यार्थी बऱ्यापैकी मिळाले. आणि आत्ता गेले दोन वर्ष झालं सं पश्चिम महाराष्ट्रामध्ये आम्ही ही परीक्षा घेतोय. मागच्या वर्षी चाळीस हजार विद्यार्थी बसले होते, आत्ता पन्नास हजार विद्यार्थी बसले. ही परीक्षा घेण्याच्या मागचा हेतू एक आहे की विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना आपले जे गव्हर्नमेंटची जी परीक्षा होते गुणवत्तेची आणि त्याच्यामध्ये त्यांना स्कॉलरशिप मिळते, त्याची प्राथमिक तयारी करणं हा त्याच्यामागचा हेतू आहे. आणि आमचं परीक्षेला नाव आहे, मी शेड्यूलला नाव दिलेलं I A S, म्हणजे I A S hall I A S ही अनेकांमधून एक होत असतो, परंतु आपल्या ह्या परीक्षेच्या माध्यमातून त्यांच्यामध्ये ती उर्मी निर्माण व्हावी आणि I A S आपण व्हावं अशी त्यांना अपेक्षा निर्माण व्हावी, या अपेक्षेनं आम्ही ही घेतलेली एक अभिनव कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे आणि त्यामध्ये यश मिळत चालले आणि इथून पुढे सुद्धा आम्हाला यश मिळेल अशी आशा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत माता, जय गोमाता.
त्या मुलांच्यामध्ये अधिकारी स्वप्न त्या ठिकाणी पूर्ण होण्यासाठी त्यांना जे लागणारं मार्गदर्शन आहे ते उपलब्ध करून देणं हे प्रमुख उद्देश आहे. या वर्षी एक दोनशे सोळा केंद्र आपल्या या परीक्षेचे होते. एकूण सत्तेचाळीस हजार दोनशे बासष्ट बत्तीस विद्यार्थी या ठिकाणी परीक्षेला समाविष्ट झाले होते. याचाच एक भाग म्हणून एक आम्ही नवीन उपक्रम यावर्षी मी आज या ठिकाणी तुमच्यासमोर मांडतोय की आज आपण सातशे बेचाळीस मुलांचा सत्कार करतोय. हा सत्कार करत असताना तुम्ही एक सेल्फी पाहिली असेल की त्या ठिकाणी चला झाडे लावूया हा एक उपक्रम आपण या यशस्वी विद्यार्थ्यांच्या माध्यमातून या या ठिकाणी आपण सुरू करणार आहोत. आज सातशे बेचाळीस मुलांना एक विनंती आहे, त्यांच्यासोबत आलेल्या पालकांना एक विनंती आहे, आपण घरी गेल्यानंतर या मुलांच्या यशस्वीतेच्यासाठी एक झाड लावण्याचा संकल्प इथून घेऊन जायचा आहे. म्हणजे या निमित्तानं राज्यस्तरावरील सातशे बेचाळीस मुलं या ठिकाणी यशस्वी झालेले आहेत. त्या माध्यमातून सातशे बेचाळीस झाडं या ठिकाणी लावली जातील. त्या झाडावरची तुम्हाला मिळालेली ट्रॉफी, तुम्हाला मिळालेलं प्रमाणपत्र याची एक सेल्फी आम्हाला पाठवायची आहे. आणि दरवेळी ज्या पद्धतीने झाड या झाडाची वाढ होईल त्या त्याची प्रोग्रेस सुद्धा आम्हाला या ठिकाणी तुम्हाला पाठवण्याची मुभा आपण या ठिकाणी आमच्या वेबसाईटवरती आणि फेसबुकवरती उपलब्ध करून देणार आहोत.